शासकीय धान्याचा काळाबाजार करणाऱ्यांवर नाशिक ग्रामीण पोलिसांनी आज मोठी आणि धडाकेबाज कारवाई केली आहे. गरजूंसाठी असणारा रेशनचा माल चोरून बाजारात विकणाऱ्यांच्या मुचक्या स्थानिक गुन्हे शाखेने आवडल्या आहेत. सत्तावीस सप्टेंबरच्या रात्री पोलिसांनी विंचूर निफाड रोडवर धाडसी कारवाई करत लाखोंचा माल जप्त केलाय आणि एका आरोपीला रंगेहात पकडलं. काय हे संपूर्ण प्रकरण पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
नाशिक ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेचे एस पी बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शासकीय रेशनचा काळाबाजार रोखण्यात मोठे यश मिळवले आहे. ही कारवाई झाली सत्तावीस सप्टेंबरच्या रात्री विंचूर निफाड रोडवरील देवकी लॉज जवळ. पोलिसांना मिळालेल्या अचूक माहितीनुसार पथकाने सापळा रचून आयशर टेम्पो एम एच पंधरा जे सी नऊ एक एक सात आणि महिंद्रा पिकअप एम एच पंधरा जी व्ही नऊ एक एक सात ही दोन वाहने जप्त केली. या वाहनांची तपासणी केली असता त्यामध्ये गरजूंसाठी असलेले दोनशे पोते तांदूळ आणि पंचेचाळीस पोते गहू आढळून आले. जवळपास पंचवीस लाख सात हजार रुपया किमतीचा हा सर्व शासकीय धान्याचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. या प्रकरणी पोलिसांनी राहुल करपे नावाच्या आरोपीला रंगेहात अटक केली आहे. शासकीय धान्याचा गैरवापर केल्याबद्दल त्याच्यावर जीवनावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस या काळाबाजाराच्या मुख्य सूत्रधाराचा तपास करीत आहे. गरीब जनतेच्या हक्काच्या धान्यावर डल्ला मारणाऱ्यांवर पोलिसांची ही मोठी कारवाई ठरली आहे.
नाशिक ग्रामीण पोलिसांनी दाखवलेल्या या तत्परतेमुळे शासकीय धान्याचा काळाबाजार रोखण्यात पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. लाखोंचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एका आरोपीलाही अटक झाली आहे. या कारवाईमुळे रेशनच्या धान्याची चोरी करणाऱ्यांना मोठा वचक बसणार आहे. पुढील तपासातून या रॅकेटमधील आणखी कोण सहभागी आहेत हे समोर येईल.